मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी ज्या अजित पवारांच्या निधनाच्या बाबतीमध्ये एका विषयावर, जो गंभीर विषय त्याच्यावर चर्चा करणार आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही गांभीर्यानं पहा, समजून घ्या. किंवा महाराष्ट्रामध्ये काही लोक अजितदादांच्या निधनाचा जो काही असुरी आनंद घेत आहेत, जी काही बांडगुळं अत्यंत चुकीच्या पद्धतीनं लिखाण करतायत सोशल मीडियावर, काही विकृत मंडळी याला नरकाची उपमा दिली जाते. म्हणजे यांच्याबद्दल मी चांगलं बोलावं की त्यांच्या प्रती त्यांच्याच भाषेमध्ये त्यांना बोलावं, हा मला पडलेला प्रश्न आहे. परंतु जे काही चांगलं वाईट बोलायचं असेल ते अजितदादांचे कार्यकर्ते, त्यांची लोक बघून घेतील. मला चर्चा करायची दादाच्या निधनाची बातमी एक दिवस अगोदर विकिपीडियावर कसा खोडसाळपणा केला गेला, विकिपीडियावर कशा पद्धतीनं खोटे किंवा जी माहिती खरं तर एखाद्या मोठ्या नेत्याबद्दल आपण टाकतोय त्यावेळेस काही गोष्टी आपण गांभीर्यानं बघितल्या पाहिजेत, लोकांचा विश्वास त्याच्यावर म्हणजे बसतो. आणि अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांना एक दिवस अगोदरच भाकीत करून टाकणं म्हणजे हा प्री प्लॅन आहे का? विकिपीडियानं दिलेली माहिती खरी आहे का? विकिपीडियाच्या त्या टाकलेल्या मजकुरामुळं महाराष्ट्रात संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि जर अशा बातम्या माहिती प्लांट केल्या जात असतील तर मग जी लोक म्हणतायत, मी नाही, की हा अपघात नाही तर हा घातपातच आहे, मग याला दुजोरा मिळतोय का? या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो चर्चा करायची. म्हणून विषय गंभीर आहे, गांभीर्यानं घ्यावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा एवढी माफक अपेक्षा आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अजितदादा पवारांचं सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटाला विमान अपघातामध्ये निधन झालं. ते मुंबईवरून बारामतीच्या दिशेने येत होते. खाजगी विमानामध्ये साधारणतः ज्याची किंमत शंभर कोटीच्या पुढे आहे आणि सगळ्यात महत्वाचं की त्याचा खर्च सुद्धा भरपूर आहे आणि दोन इंजिनचं असणारं विमान हे अचानक कसं काय त्या ठिकाणी नादुरुस्त होऊ शकतं, ट्रॅक सोडू शकतं? दादांचे अचानक खाजगी सचिव वगैरे ती मंडळी त्यांच्यासोबत का नव्हती? दादांनी स्वतःच्या ड्रायव्हरनं जे सांगितलं होतं की आपण आपल्या गाडीनं त्या ठिकाणी पुण्याला जाऊ आणि तिथून पुढे बारामतीला तुम्ही जा किंवा तुम्ही थेट बारामतीला जा किंवा आपण जाऊया वगैरे वगैरे, हे दादांनी का ऐकलं नाही? आणि आता जी माहिती पुढे येते विकिपीडिया, मला वाटतं एक दोन पाच वर्ष अगोदर आपण गुगल आणि विकिपीडियावर विश्वास ठेवायचो. जर काही मूळ जुने संदर्भ पाहिजे असेल, कुणाविषयी जर माहिती त्या ठिकाणी गोळा करायची असेल, जगातल्या लोकांबद्दल जर माहिती आपल्याला पाहिजे असेल तर आपण विकिपीडियावर जायचो. पण विकिपीडियावर सुद्धा काही खोडसाळपणानं काही विकृत मंडळी चुकीच्या पद्धतीनं लिहितायत, मांडतायत आणि टीकात्मक विष कालवण्याचा प्रयत्न करतायत, हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. आणि मग सरकारची जर इच्छाशक्ती असेल तर त्यांच्यावर कठोर शासन होऊ शकतं. आता कुणाच्या बाबतीत घडलंय? दादा करता नेता होता, करता पुरुष होता, दादा हा दादाच होता आणि दादांचं अचानक जाणं हे प्रत्येकाला धक्का देणार आहे. आज लाखो लोक बारामतीमध्ये आज अकरा वाजता एकोणतीस जानेवारी रोजी लाखो लोक अकरा वाजता अंत्यदर्शनासाठी, शेवटचं पाहण्यासाठी जमले होते. केंद्रीय मंत्री किंवा सत्ताधारी मंडळी बऱ्यापैकी त्या ठिकाणी महाराष्ट्रातले आणि दिल्लीतले आज बारामतीमध्ये होते. दादांना शासकीय इतमामात त्या ठिकाणी अंत्यसंस्कार सुद्धा करण्यात आले. हे सगळं झालेलं असताना दादा अठ्ठावीस तारखेला सकाळी गेले. धुकं होतं का होतं? वातावरण खराब होतं का होतं? मग मला सांगा, एखादा व्यक्ती, मी असेल, तुम्ही असाल, अजून कोणी असेल, अजितदादा असतील, उद्या त्या व्यक्तीचं काय होणार आहे हे आज तुम्ही म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर विकिपीडियावर माहिती एडिट कशी काय होऊ शकते? म्हणजे माहिती टाकली जाते अगोदरच. समजा मी समजू शकतो तारीख गडबड होऊ शकते, वेळेचं काय? तिथं वेळ आणि तारीख दोन्हीही मेन्शन आहे. तुम्ही ऑनलाईन असाल, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल तर हे असं स्पष्ट त्या ठिकाणी डिस्प्ले झालेलं आहे. आणि या सगळ्या म्हणजे दादांच्या अपघाताचा असुरी आनंद काही मंडळी घेत आहेत. ज्या कमेंट्स मी पाहतोय, आता ही सगळी दुर्दैवानी मंडळी, ही सगळे अँटीनेवालेत हे मला सांगायची गरज नाही, किंवा पक्षीय द्वेष असणारी.
अहो, माणूस गेल्यानंतर तुमचं काय राजकीय वैर आहे, तुमचं का राजकीय? आता ते सत्तेसोबत असताना सुद्धा जर अजित पवारांविषयी वाईट लिखाण होत असेल तर ही अंधभक्तांची विकृती किती खालच्या थराला आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. अजून एक सगळ्यात महत्वाचं, विकिपीडियावर ही माहिती तशीच आता आयुष्यभर राहणार आहे. ती कोण एडिट करतं, काय करतं, सरकार ह्या सगळ्या गोष्टीत काही पावलं उचलणार आहे का? आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विमान अपघाताच्या तपासाची मागणी केली. लोकांचा सोशल मीडियाचा संशय काय आहे? जे जाणकार मंडळी टाकतायत हे कोण घडून आणलं, सरकारच्या बाहेरची मंडळी असू शकत नाही असं स्पष्ट म्हणणं आहे, असं लोकांचं म्हणणं आहे. मग घातपात झाला असेल, माननीय मुख्यमंत्र्यांनी जर तपासाची मागणी केली असेल तर तपासातून सत्य समोर आलं पाहिजे आणि कदाचित यावं महाराष्ट्राच्या हितासाठी. कारण जो नेता स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था लढू शकतो, ज्या नेत्याला यश किती आलं हे सोडून द्या, पण ताकदीनं महाराष्ट्र पिंजून काढतोय, आपला पक्ष मोठा करण्यासाठी प्रयत्न करतोय, ते कशा पद्धतीनं काय केलं, सरकारसोबत काय गेले, हा सगळा चर्चेचा विषय, पण तो आत्ताच्या नाही. मग दादा वरचढ होतील म्हणून कुणाच्या मनात काही पाप आहे का? ज्या पद्धतीच्या घटना घडल्या गेल्यात, प्लांट केल्या गेल्यात, आठ दिवस अगोदर सुद्धा सोशल मीडियावर महाराष्ट्रात महत्वाच्या दोन तीन घटना घडणार आहेत, महत्वाच्या दोन तीन घटना घडणार आहेत. काँग्रेसच्या पण एका नेत्याने वगैरे सांगितलं की कोण कुणाची जिरवणार आहे, कोण कुणाला दाबण्याचा प्रयत्न करतंय वगैरे. आणि अठ्ठावीस तारखेला दादांचा मृत्यू समजा त्याच्या एक दिवस अगोदर विकिपीडियावर एडिट होतं आणि तेही समजा दादाच्या मृत्यू झाल्या त्या क्षणी किंवा काही लोकांनी समजा ऑनलाईन काय दादाची अपडेट बाबा पाहावी म्हणून समजा गुगलवर सर्च केलं, ही गोष्ट खरी आहे का म्हणून सर्च केलं, तर विकिपीडियावर कालच ही बातमी मेन्शन केली आहे की दादा जाणार आहे, म्हणजे गेलेत, म्हणजे एकोणीसशे एकोणसाठ ते दोन हजार सव्वीस अशा पद्धतीने. म्हणजे हा घातपात नसेल का, हा संशय नाही का? म्हणजे दादांप्रती इतका असुरी आनंद कोणाच्या मनात आहे? आणि बरेच जे फेक अकाउंट आहेत, सगळ्यात महत्वाची तुम्हाला माहिती म्हणजे सांगायची गोष्ट अशी, ह्या फेक अकाउंटवाल्यांचं खरं तर एकदा नांग्या ठेचल्या पाहिजेत. हे सगळे फेक अकाउंटची यादी केली पाहिजे आणि पोलिसांकडून यांचा तपास केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, इतकं घाण लिहितात, इतकं गलिच्छ भाषा वापरतात. एक तर हे खोटे अकाउंट, बोगस अकाउंटद्वारे फक्त कमेंट करणे, टीका करणे, घाणेरडं बोलणे, एकेरी बोलणे आणि चुकीच्या आणि वादग्रस्त पोस्ट टाकणे, फोटो त्या ठिकाणी घाणेरडे तयार करणे हे बोगस अकाउंटवाल्याचं काम आहे. या सगळ्यांच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत. खरं तर हे जे सोशल मीडियावर विमान अपघाताचं जे काही आसुरी आनंद घेत आहेत, ज्या काही म्हणजे पोटातली मळमळ बाहेर काढतायत, हे असे जिथं दिसतील ना, अशा लेखा जिथं दिसल तिथं ठोका. ते बघू नका कुणाचं आहे, कुठल्या पक्षाचं आहे, कुणाचा चेलेचा पटा आहे, अजिबात नाही. कारण ही विकृती आहे, विकृती ही ठेचली पाहिजे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, भले तरी देव कासेची लंगोटी, नाठाळ्याच्या माती हानू काठी. कशासाठी? यासाठीच की हे विकृत पद्धतीनं विष कालवण्याचं काम करतात आणि हे अत्यंत भयानक आहे. म्हणजे एका बाजूला उभा महाराष्ट्र, मला खरं सांगायचं काय की राज्याचा एक जबाबदार नेता, राज्याचा एक लोकांमध्ये मिसळणारा नेता, राज्याचा लोकांसाठी काम करणारा नेता म्हणून दादांची ओळख आहे. माझं त्यांचं काही देणं घेणं नसलं तरी महाराष्ट्राचं देणं घेणं आहे हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आणि अशा माणसाचं अचानक एक्झिट होणं, उभा महाराष्ट्र हळहळ करतोय. तुम्ही सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व संघटना, कुठलीही आयडियोलॉजी, महिला म्हणू नका, पुरुष म्हणू नका, तरुण म्हणू नका, ज्येष्ठ म्हणू नका, कुठल्याही माणसाच्या मोबाईल स्टेटसवर अजितदादा आहेत आज, कालपासून. आज अनंतात विलीन झाले. प्रत्येक माणूस हळहळ, लाखो लोक बारामतीमध्ये आज अंत्यदर्शनासाठी होते कालपासून. आणि इतकी भयानक घटना असताना ही लोक जी काही फेक अकाउंट किंवा काही जबाबदार लोक सुद्धा आहेत, त्यांना थेट नरकाचा रस्ता, म्हणजे काय त्यांनी बोलावं लिहावं, आणि ही सगळी भटाळलेली मंडळी आहे, याच्यापेक्षा दुर्दैव गोष्ट कुठली नाही. आणि मग हे विकिपीडियावर सुद्धा जे काही घाणेरडं हे केलेलं आहे हे याच लोकांची म्हणजे विकृती असेल, हे मी जाहीर सांगतो.
कारण हे यांच्याच डोक्यातली कल्पना आहे. माझं विकिपीडियावर आक्षेप आहे. विकिपीडियावर टाकणाऱ्या या व्यक्तीला खरं तर अटक होणार का? त्याची पोलीस चौकशी होणार का? त्याची कसून चौकशी जर झाली आणि त्याला जर हे सगळं माहीत असेल, खोटी तारीख आणि खोटी वेळ तर मेन्शन होऊ शकत नाही, कारण ऑनलाईन तुम्ही त्याच्यावर हे सगळं करता, शेवटी डेटाबेस ही सगळी गोष्ट असते. तर मग त्याला त्या मृत्यूला जबाबदार जबाबदार करून अशा माणसाच्या मनुष्यवधाचा सदोष गुन्हा दाखल करून मुसक्या आवळल्या पाहिजेत. हे महाराष्ट्र सरकार, फडणवीस सरकार, मुख्यमंत्री, गृहमंत्री करणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि तो मी या माध्यमातून सरकारला जाब विचारण्याची मानसिकता माझी तरी आहे, तुमची सुद्धा असली पाहिजे. कारण हे खोटारडेपणा जो आहे तो अत्यंत गंभीर आहे आणि हे महाराष्ट्रानं असं माझं स्पष्ट मत आहे. घातपातच असावा हे विकिपीडियाचा प्रथम दर्शनी पुराव्यावरून लक्षात येतं. बाकी शोध घेऊया. जय शिवराय.